सकाळचे ना नऊ वाजलेत आणि आज सई आहे ना, तर सकाळी मेसेज आला होता सातच्या ऐवजी ना तिचे क्लास दहा वाजता चालू होणार आहेत. तर आज आई आणि सई दोघं मिळून जाणार आहेत. हे पण आले. तर आई चालले त्यांच्या माहेरला. जावा. मिळालं का? मिळालं मिळालं आई.
राजेशात म्हणजे
<laughs> चिल्लर पाहिजे होते. जावा आई. अहो, आईना सांगा माग पुढं बघून नीट जावा म्हणून. एकटं चाल, माग पुढं नीट लक्ष द्या. आई एक सोडून दोन आ, हो पर्स घ्यायला मग त्यांना दोन पर्स आहेत की.
पर्स घे की आई.
एक सोडून.
अहो माहेरला चाललाय, पर्स बर्स घेऊन जावा की आई.
कलर लाल भडक आहे.
तूच आणलायस की.
घेतलं पण मला नको वाटायला लागलं.
मीरा.
हा, आईला सांगा काय. चला. मळ्यातनं येताना सकाळी ही अशी परत तांदळाची भाजी आणली. तर हे तांदळाची भाजी मी आता संध्याकाळीच करणार, कारण की माझा स्वयंपाक झालाय पूर्ण. घेतला ना झाडून काढायचंय. तर हे बघा पहाटे काही दिसत नाही आणि सापाची भीती वाटते, त्यामुळं काय झाडलं नाही मी. तर हे बघा इतकं घाण झालंय, खूप अशी घाण झाली. तर हे सगळं ना आधी मला क्लीन करून घ्यायचंय. काय ग गंगू संगू भासा इकडे पाला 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 काय सकाळी खाल्लंय ना मका, शांत बसा. पाला पाचोळा सगळा साफ करून घेतला. लागलंच म्हटलं शेळ्यांपासलं पण झाडून घ्यावं, असंही सकाळी आईंनी झाडलेलं होतं, पण बरंच असा ढिगारा साचला होता ना, तो सगळं ढिगारा बाजूला काढून ठेवला. आणि शेळ्यांचं पण चारा पाणी करून मला जायचं होतं, जसं की पाणी म्हणा, आणि काल जे गवत आटलं होतं ते गवत अगदी आवडीनं शेळ्या खातात. जसं आपण वेगवेगळं अन्न वेगवेगळ्या पद्धतीने करून खातो, एकच जर आपण दररोज जर खात राहिलं भाजी तर आपल्याला कंटाळा येतो. तसंच जनावरांचं असतं, थोडंफार चेंज केलं की अगदी आवडीनं खातात. हे बघा आई माझ्या पाठीमागे पाठीमागे असते सारखी, नक्की तिला काय पाहिजे असते मला हेच कळत नाही, कारण की तिचं जी जुई होती ना बहीण, ती दोघे खेळायचे, त्यामुळं काय तिला वाटत नव्हतं, एकटंच पडले. तर हे बघा त्यांचं चारा पाणी झाडून सगळं करून घेतलं. लागलंच म्हटलं पाणी पण ठेवून द्यावं, शेळ्यांना जास्तीचं पाणी लागत नाही, पण मी तिथे भरून ठेवतेच ठेवते, दिवसभराचं त्यांचं त्यांचं ते पित असतात.
अकरा वाजलेत, जेवण वगैरे करून घेतलं. आज खूप लवकर जेवले, कारण की बघा मळ्यात दबाने आणि तिथंच एकटी जेवते, त्यापेक्षा म्हटलं घरातच जेवून जावावं, परला घालवल्याशिवाय पण जाता येत नाही, कारण की आता आई पण नाही, तर आई गेले त्यांच्या माहेरी. तर त्यांच्या ना भाचीचं म्हणजे घराचं वास्तुपूजा आहे, त्यामुळे त्या गेल्या. आईनं असं पहिल्यांदाच एकटे असं पाठवलंय, पण नाईलाज आहे. आणि कसं एस टीनं पाठवलंय आणि जिथं आई उतरणार आहेत ना तिथं आमचे नातेवाईक येणार होते आणि लगेच आईनं ते घेऊन पण गेले आणि परत ते एस टीला ते बसवणार आहेत. परत आई सांगोलच्या स्टँडवर आले की हे परत घ्यायला जाणार आहे, त्यामुळं आईचं काही प्रॉब्लेम किंवा टेन्शन नाही आहे. नाहीतर एरवी आम्ही आईना असं कुठं एकटीला पाठवत नाही, कारण त्यांना ऐकू येत नाही ना, त्यामुळं प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळं आम्ही रिस्क घेतच नाही. पण पुढं घेणार होते म्हणून त्यामुळं ह्यांनी स्वतः एस टीत बसून कंडक्टर ड्रायव्हरना वगैरे सांगून मग आईंना पाठवलं होतं. तसंच आईंना पण पाठवायचं झालं. शेळ्यांचं पण सगळं आवरलं आणि ऊन भरपूर पडलंय आज, पाऊस नाही काय नाही, ऊन भरपूर आहे. म्हटलं चला आता जेवण तर झालं, तर एक लाईन हो दोन लाईन हो आपलं तुरी खुडायच्या. कारण की बघा जिथून रान चालू होतं आणि जिथून शेवट होतं आपल्या पेरलेल्याचं तिथंवर मी पूर्ण सरी धरत असते, भली मोठी असते. जर सारवर जर धरलं पाडग्यावरती असं जर धरलं तर दोन तीन पाडगे होतात. त्यापेक्षा मी काय करते पूर्ण अख्खीची अख्खी धरते. तर चला हे पण थोडेसे आजारी पडलेत, तर मला सोडून परत हे घरी येणार आहे. सकाळी ते दारं धरले होते, त्यांना म्हणलं दोन तीन तास तुम्ही झोपा, मग या म्हटलं मळ्याकडे दारं धरायला वगैरे. त्यावेळेस मला आणून सोडा वाटलंच घरी म्हटलं, कारण की शेळ्या पण एकट्या येते ना, लय झालं चार वाजता तर असं बसू शकते मी मळ्यात, आणि तिथून मी घरी येणार आहे, कारण की शेळ्या आणि हे दारला परत जाणार आहे, तीन वाजता हे दारं धरणार आहेत. तर काय नाही, पाण्याची बॉटल घेतलेलं आहे, सनकोट, स्कार्फ, एक कॅरी बॅग असं मी मळ्यासाठी घेतलेलं आहे बघा. आणि आई असलं की नाही घर अगदी भरल्यासारखं होतंय, सवय आहे ना. तर एक तास झालं आई नाही तर एकदम मोकळं मोकळं वाटायला लागलं घरामध्ये. तर किती माणसांची आपल्याला सवय झाली असते हे बघा. आणि आपल्या बागेत ना कावळे दररोज दोन कावळ्याची जोडे तुम्हाला मी दाखवते, नेहमीच ब्लॉगमध्ये दाखवते. आम्ही दररोज ती चपाती वगैरे देतो ना खायला, त्यामुळे त्या कुठेच घ्या नाही, तिथंच पाणी पितात, तिथलीच काय असेल ती फळं खातात आणि इथंच राहतात दिवसभर, इथंच त्यांचं चालू असते आपलं. तर चला आम्ही निघतोय. लॉक तिथं होय हो, दहा वाजता मी टाकले मगाशी परे असताना झाडताना वैरण, परत साडेबारा वाजता टाकते काय हे गवत जरा टाका आणि चार काड्या टाका, ते लय बी टाकल्यावर लय नाश करते ते. हा खाते ते, नाश करायला लागले तिला. चला उभार लागले ते.
ते मकाला पाजलंय काय पाणी इथल्या मकाला? अहो, घाण काढल्यावर बरं दिसायला नाही की अहो. हे कडू गवत हे तोडून घेतो म्हणत ना. चिंच झाड, चिंच तोडणार कुठलं तोडणार आहे?
चिंचा बघाय, चिंचा गोड आहे ते कसले बघून मग
चेक करून वय लागतं ना या वर्षी.
लागले ते चिंचा.
होय कुठं
इथं इथं समोर. तोड नको,
कुठं दिसलंच नाही तर तोडू कुठं कुठं का माहिती.
तोडू नको, कवळ
होय का हो, एक लागले.
एक नाही वर लागलेच भरपूर.
होय का
ते दाखवलं तुला तिथं लागले ते.
लिंबू? हा अशी जळणं एका जागेत ठेवा. ही लय जळणं ते आपल्या समाजात तशी पण आहे जळणं आपली म्हणलं लागतंय चुलीला आपल्याला, तिथलं पण ते वाढवून आणायला पाहिजे.
काय हा कुठलं
जरा लिंबू सुधारलाय हो.
लिंबू आता सुधार, आता पुढ पुढच्याला लागेल आता ते लिंबू.
हा एकदा लिंबू लागले की नाही आपल्याला टेन्शन नाही. उन्हाळ्यात दोन लिंबू लावले, ही तर लिंबू चार वर्ष झालं.
हा
लेंडी खत टाकल्यापासून सुधारले काय?
लेंडी खत पण टाकला त्याला.
हा. आणि विशेष म्हणजे ना आपल्या नारळाला दोन नारळाच्या झाडाला कोंब आले. तिथले एक नारळ तिकडचे तर आलेच आले, आईंना माहित नाही, मला सांगायला लक्षात नाही. ह्या नारळाला पण कोंब आले. तिथं टाकतोय होय लेंड्या ही.
हम्म
हम्म एवढे दिवस एवढंच आ हम्म आता एक एक दिसायला आले.
हो इथे चिंच लागले एक एक म्हणजे आतमध्ये आहे लागलेली, पण ते गोड आहे.
पेरलं पेरलं पेरू किती सुधारले चांगलं.
अ
पेरू सुधारले. पेरलं आलं पाहिजे घरातलं पेरलं सगळं पेरू लागले ते लागले ते की दिसलं बाई. हे तर पेरू इतकं गोड आहे ना आपलं, खूप गोड आहे. हे पण पेरू गेल्या वर्षी लय पेरू लागले. हाय की लय लागले पेरू पण भरपूर पेरू आहेत. घरी पण पेरू आहेत, मळ्यात पण पेरू आहे. घरातलं आपलं सरदार पेरू चांगलं आहे. हे लिली दरवर्षी येते माहित.
हम्म असू दे.
आ लिलीचं फुल स्कार्फ बांधायच्या अगोदर डोक्यात घाला.
कशा तोडला आले?
हम्म इकडं तण नाही वाटतं मक्यातले.
भाजी इथली काढून घेऊन जा.
कशाचे? तांदळाचे होय की जाताना गरगटाला घेऊन जातात.
आमटीची भाजी, आमटी गरगड्याची भरपूर आहे आता वरती किड किडा या अगोदर.
हे कुसवी गवत यायला पाहिजे, द्यायला पाहिजे. हीच बी पडते परत. होय क्या हे ना आता तुरी खुरपल्यानंतर बघा ते तुरी खुडली की नाही मग हीच काम आहे.
तुम्ही खुरपणार होता ना ही,
इथलं इथलं मोठं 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 सगळं बी पडलं की परत लग्न
ते भाजी काढून घे तरी नको आता तू परत घेऊन येतो तू.
दे उगवलंय कुसवी गवत. आवय करडं पण आलंय की आलंय. पालक हाय खायापुरतं, पालक आणि आमटी भाजी हीच रे आले कुसवे गवत.
हम्म
चला मी लागते आता कामाला. आपल्या तुरी आहे त्या बाजूला, तर मला इकडे वस्तीवरती येऊन बघायचं होतं. आबाळ आलंय नेमकं आज.
हम्म
चलो तर काल ह्या बाजूची आम्ही खुडली होती, तर आता ना ह्या बाजूचं खुडायला चालू करते. तर होईल तेवढं होईल, एकटे असलं की थोडंसं ना कंटाळा येतो. आणि आजूबाजूला वस्तीवर जर बघितलं कोणही नाही. चला लागते मी कामाला. चार वाजलेत तर बऱ्यापैकी ना खुडले. तर काल दोघीच जेवढं खुडलं होतं का नाही, आज एकटे तेवढं खुडले पाच लाईनी. कारण की काल जिथं आम्ही खुडलो ना तुरी, तिथं भरपूर असं गवत होतं. आज गवत थोडं कमी आहे. आणि दुसरी गोष्ट पात्र पात्र्याची भाजी आहे, परत खुडल्यानंतर ते काढा म्हणलं. जे मोठं मोठं कुसळी गवत किंवा बाकीचं जे गवत असतं ते उपसलं सगळं. तर म्हटलं आता मी ह्यांना बोलवले, कारण की ह्यांना आता धरायचं दारं. एखाद्या वेळेस आईचा फोन आला तर आईना स्टँडवर आणायला परत ह्यांना जावं लागतं. तर मग करत तोच तर मोटर चालू करतील. आणि मला पण जाऊन गंगूचं चारा पाणी वगैरे करायचं आहे. तर इतकं बरं राहिलं. आणखीन मला वाटतं बघा आणखीन एक दोन दिवस तर लागतील, कारण की खालच्या बाजूला पण आपल्या तिकडं त्या बाजूला पण दुसऱ्या रानात पण थोड्याशा तुरी आहेत, जिथं गेल्या वर्षी बाळूमामाचे मेंढरं आपलं मका खाल्ले होते ना तिथं आहेत. तर बस आजच्या पुरतं काम मला भरपूर असं झालंय. वाकून वाकून करायचं म्हटलं की सांगू शकत नाही, इतकं <laughs> लोड पडते कमरेला, खूप पडते. तर आपल्या कामापुरतं आजच्या पुरतं काम आपलं भरपूर झालंय. त्यात एकटी म्हटलं की खूप कंटाळा येते. तर आता सनकोट वगैरे काढून घरी जायचं. पाच वाजलेत आणि सईपरी फ्रेश होऊन छान गवती चहाचा चहा केलाय, चहा बिस्किट आणि मला पण केलाय. तर मला पण अर्ध कप घेतले. आणि जे देवदर्शनाला जिथं गेले होते तिथं नारळ फोडला. काय खाल्लं घरात सईपरीनं काही ना, काय ठिकाणी मी दक्षिणा ठेवलं, नारळ फोडले नाही. तर या नारळाच्या म्हटलं आता वड्याच करावं. तर ह्यांच्याबरोबर मस्त गार छान हवेत चहा प्या. होय, तुमच्या मैत्रिणीनं घातले का नाही घरात हे गळ्यात पोत ग नागपंचमीचं घातलं सर्वांनी का?
एक दोन जणांनी.
काढलंय का त्यांनी?
हम्म.
काढलंय का? आमोशाला काढ.
ते म्हणले मी घालून काढलं.
हम्म परीचं पण निघालंय.
आम्ही
तिला म्हणलं असू दे, नागोबाच्या फोटो पशी ठेवले. म्हणजे जेव्हा ते आपण नागोबा विसर्जित करतो ना आमोशा दिवशी, त्या दिवशी हे पण काढायचं असते ग पोत.
ते म्हणले मी घातलं आणि काढलं पण.
मागच्या वेळेस तर आम्ही आम्हा
होय हा
मागच्या वेळेस आम्ही आम्ही अमावस्या झाल्यावर तरी पण ठेवलेलं.
हाय ना. <laughs> आम्हाला पण मम्मा घालायची गळ्यात ग. छान झाला चहा, मस्त गवती चहाच घेतला, कंठाळा पण जातो.
आई तनू मी बापू हायस्कूलवर गेलतो ना तेव्हा सकाळ सकाळी.
हा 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 बर
आता तनू काय म्हणते गेल्या गावा म्हणते दीदी दीदी चल शाळेवर.
हा हा होय तर आई पण पोचले त्या.
हम्म.
तर एस टी इथं थांबवलीच नाही, गावातल्या स्टँडवरच थांबवलं, हे एक बरं झालं. आई असतो जीवात जीव नव्हतं. संध्याकाळचे सहा वाजलेत आता. आणि ही जी खोबरं आहे का मी शॉर्टकट सुरीनच कट करून घेते आणि मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचं आणि मग मी वड्या करते. आणि तशा पद्धतीनं खूप लोक आवडते की नाही अशा पद्धतीनं ना खूप छान होते ते वड्या.
वड्या करणार आहे? होय.
आणि काय माहिती बांगड्या पंचमी दिवशीच भरून आले, सकाळ संध्याकाळी एक बांगडे जाते, इतकी कुचकी बांगडे निघाले बांगडे. पण मी काय पंचमी दिवशी.
कधी भरल्यास?
आणि मी काय केलं, सकाळी साबण लावून निघत नव्हते ना, ह्या हातातली बांगडी ह्या हातात घालून मग बरोबर केलं, असं झाले.
हं.
काय करायचं तर चला, तर हे ना खोबरं पटपट बारीक करून मिक्सरला लावून घेते. खोबरं पूर्ण किसून घेतलंय आणि तुपात हे ना परतून घेणार आहे सगळं. तर खोबरं आहे ना तुपामध्ये छान गरम परतल्यानंतर, जास्तीचं का परतायच नाही, फक्त एक पाच मिनिटं. आणि जितकं आपलं खोबऱ्याचं किस आहे का तितकंच परफेक्ट मोजून साखर घ्यायचं आहे, अजिबात कमी वगैरे काय घ्यायचं नाही, मोजूनच घ्यायचं. जरा जास्त जरी झालं तर वडी पातळ होते आणि जरी कमी जरी साखर पडली तर अजिबात वडी बनत नाही. त्यामुळे मी काय करते, जेवढं किस आहे का तेवढं बरोबर मापाने साखर घेते. तर माझं दोन वाटी किस होतं, त्यामुळे मी दोन वाटी साखर घातलं. तर साखर छान मेल्ट होऊन दिल्यानंतर थोडंफार परतल्यानंतर माझ्याकडे दूध एवढंच होतं, साय असेल तर तर खूप छान. तर मी अर्धीच वाटी दूध वापरले, दूध माझं संपलं होतं तर दूध घातले. दूध घातल्यानंतर पण एकसारखं ना बारीक गॅसवरती परतत राहायचं. दूध घातल्यावर पण बरोबर वीस मिनिटं लागतात बघा आपलं खोबरं परतायला, आपले खोबऱ्याची वडीचं जे सारण आहे ते. आणि जेव्हा आपल्या हाताला परतताना थोडंसं ना जड जड लागतं ना, त्यावेळेस मात्र एका परातीत किंवा ताटामध्ये तूप लावून मी असं ठेवते एका बाजूला. तर हे बघा सगळं सारण अगदी तुम्हाला जर वड्या पातळ पाडायच्या आहेत का जाड पाडायच्या आहेत का मीडियम, तर मला मीडियम पद्धतीच्या वड्या करायच्या होत्या, कारण की इतकं काय खोबरं नव्हतं. आणखीन एक सांगते, गुळाच्या पण वड्या खूप छान होतात, गुळ पण सेम ह्याच पद्धतीनं घ्यायचं. जर खोबऱ्याच्या वड्या अगदी पांढरं शुभ्र जर करायचं जर झालं तर जेव्हा आपण खोबरं काढतो ना, खोबऱ्यावरचं जे साल असतं ना ते जसं आपण बटाटा बटाट्याची साल काढतो ना तसं जर काढून केलं तर अगदी पांढरं शुभ्र होतं. पण मी त्या नादाला लागतच नाही, सरसकट घेऊन टाकते. आणि जेव्हा आपण ना खोबरं स्प्रेड करतो त्याच वेळेस ना त्याच्या वड्या पाडून घेते मी. काय होतंय, एकदम जर गार झालं तर वड्या अजिबात पडत नाहीत, मग आकार येत नाही, काहीच येत नाही. तर हे बघा ओलं सारण असतानाच मी वड्या पाडून घेते. आणि हे एक सांगते तुम्हाला, जेव्हा आपण मिक्सरमध्ये किस करून जेव्हा वड्या करायला घेतो ना त्याचा एक फायदा आहे, अगदी परफेक्ट असं ना आपल्या खोबऱ्याच्या वड्या निघतात. हे बघा अशा पद्धतीनं फॅन खाली वगैरे मी हडकत अजिबात घातलेली नाही आहे, अगदी मऊसूत अशी वडी झालेली आहे. ज्यांना विलायची घालायचं असेल तर त्यांनी विलायची घालू शकता. जी मळ्यातली ह्यांनी सकाळी तांदळाची भाजी आणली होती का, भरपूर असं तेल, ठेचलेलं लसूण, मीठ, धुतलेली तांदळाची भाजी लोखंडी तव्यावरती परतून वाफ काढले का एक नंबर लागते. आणि सईला एक चपाती आणि आम्हाला असे चार भाकरी मी बनवून घेतलेले. सई अजिबात भाकरी खात नाही, तिला चपाती करावंच लागते. खूप दिवस झालं बेसन पोळी खाल्लं नाही, त्यामुळं भरपूर असा कांदा, कोथिंबीर, लसूण, खोबरं, तिखट, मीठ असं हे सारण ना तयार केले. जास्त घट्ट पण नाही, पातळ पीठ असं पातळ पण नाही, असं पीठ मी घेतलेलं आहे. आणि भरपूर तेलामध्ये बघा आपली पोळी सोडलेली आहे, इतकी छान.